काहीतरी बोलायचं, मी फक्त त्याच्यामध्ये ऍड करतो. बटेंगे तो कटेंगेवर तुम्ही बोलणार आहात, यांनाही उत्तर देणार आहात, पण बटेंगे तो कटेंगेवरून तुमच्यामध्येच बटवारा झालेला बघायला मिळाला. म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील यांनी वेगळी भूमिका मांडली, अजित पवार स्वतः डायरेक्ट त्यांनी लगेच डिनाय केलं की हे आमचं नाहीये. नंतर अशोक चव्हाण असं म्हणाले की हे स्लोगनच आमचं नाहीये, हे बाहेरनं आलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की त्याचं उत्तर माननीय देवेंद्रजींनी दिलंय. आणि खरं म्हणजे बटेंगे कटेंगेचा सगळ्यात जास्त अर्थ खरं म्हणजे उबाठा आणि यांना कळायला हवा होता, त्यांनी खरं अनुभवलं इथे, त्यामुळे उलट त्यांनी समर्थन करायला पाहिजे होतं त्या सगळ्या विषयामध्ये. पण ठीक आहे, मला तो काही मुद्दा नाही त्यामध्ये काय म्हणायचं आहे. मुळात असं आहे की सहज बोलता बोलता कसं फेक नॅरेटिव्ह करायचं, आमच्या ताईंनी खूप चांगलं सांगितलं काल विनोद तावडेंचं.
मी त्याच्यावरून नाही नाही केशवजी, त्याच्यावरून फक्त अर्धाच मिनिटं घेते.
ऐका ताई, ताई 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 आता ऐकून घ्या ना जरा ताई.
या सगळ्या फोडाफोडीचा जर सगळ्यात जास्त
अहो ताई माझं होऊ द्या, ताई माझं होऊ द्या, ताई होऊ द्या.
सुषमाताई तुमच्याकडे येतो मी, केशवजींना पूर्ण करू दे.
हां, मुळात असं आहे की बोलता बोलता कसं फेक नॅरेटिव्ह करायचं याचं उत्तम उदाहरण ताईने आम्हाला इथे सांग दाखवून दिलं.
केशवजी,
काल बोलता बोलता गेला की विनोद तावडेंचं काल पैसे वाटप प्रकरण, कुठले पैसे वाटप, कुठलं काय, उगाच आपलं बोलायचं, बोलता बोलता आपल्याला मिळालंय असं ताई बरोबर नाही त्यातलं मुद्द्याशिवाय. त्यामुळे असं काही फेक नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतो, नंबर एक. नंबर दोन, खरं म्हणजे बटेंगे कटेंगे या सगळ्या विषयामध्ये भारतीय जनता पार्टीची भूमिका अतिशय स्वच्छ आणि स्पष्ट आहे की या देशामध्ये आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे. आता नेमकं उबाठा असेल, काँग्रेस असेल आणि शरद पवार असेल, यांना ती नेमकी मुस्लिम विरोधी घोषणा असं का वाटावं हे आम्हाला कधीच कळलं नाही.
पण अजित अजित पवार तुमचे सगळे महायुतीतले नेते, तुमच्याच पक्षातले नेते म्हणत होते की हे नाहीये असं.
नाही नाही असं आहे की अजित पवार नाही नाही असं नाही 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 असं आमच्या नाही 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 एक एक मिनिट नाही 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 असं एक एक मिनिट
अशोक चव्हाणांनी डिनाय केलं, राधाकृष्ण विखेंनी डिनाय केलं.
बटेंगे तो कटेंगे कोणाविरुद्ध घोषणा होती नक्की?
नितीन गडकरी काय म्हणाले ते ऐकून घेतलं.
अरे नाही असं आपण एक असलं पाहिजे.
नाही नाही, एक मिनिट. आता याचा अर्थ बटेंगे तो कटेंगे ही घोषणा जैनांविरुद्ध होती का मराठ्यांविरुद्ध, कोणाविरुद्ध
गडकरी साहेबांनी, गडकरी साहेब हे म्हणाले,
असं आहे समाजाच्या समाजातल्या ज्या वाईट गोष्टी आहेत ते विरोध आपण एकत्र असलं पाहिजे.
होती मग ती?
इतकी सरळ स्वच्छ उदयराव भूमिका, लहान आपण शाळेत शिकलोय, आपण सगळ्यांनी एक राहिलं पाहिजे, ही भूमिका आहे.
नाही, हे बघा, आपण इथे सगळेजण अनुभवी लोक बसलेलो आहोत.
हा मग म्हणूनच सांगतोय मी तुम्हाला.
हे तुम्ही असं बोलणं म्हणजे सगळ्यांना तुम्ही <laughs> मूर्खात काढणार आहे म्हणजे.
नाही मी म्हणून नाही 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 असं एक मूर्खात नाही. काँग्रेसला उबाठाला नेमकी या घोषणा मुस्लिम विरोधी का वाटावी ही सगळ्यात मोठी भावना आहे.
तुम्ही तुम्ही आमच्या
कारण सतत मुस्लिम मतांचा
ठीक आहे,
बुद्धिमत्तेवरती शंका घेण्यासारखं आहे हे बोलणं म्हणजे.
अनुनय करायची जी सवय लागली आहे त्यातनं अशा पद्धतीने त्यांना वाटू शकतं.
पण मग मुस्लिम विरोधी असेल तर मग वोट जिहाद म्हणजे काय होतं आणखीन?
आमच्या दृष्टीने भूमिका अतिशय स्पष्ट आहे. वोट जिहादचं दिसतंच ना, मालेगाव अनेक आपण सिद्ध करू शकतो.
ते मुस्लिम विरोधी नव्हतं का? का काय ते पण नव्हतं मुस्लिम विरोधी, काय होतं?
नाही नाही असं आहे की मुळामध्ये ज्या पद्धतीने एखाद्या समाजाला एका काय गैरसमज पसरवून मतदान करायला भाग पाडलं गेलं त्याच्याबद्दल बोलत आक्षेप नाही
आणि
तुम्ही असं म्हणू शकता
त्यामध्ये.
काल काल तावडे साहेबांनी केलेल्या नोट जिहाद बद्दल काय बोलायचंय?
की वोट जिहादला पॉझिटिव्ह उत्तर म्हणजे बटेंगे तो कटेंगे असू शकतं.
तो नोट जिहाद जो तुम्ही केलाय त्याचं काय?
ह्या मुळात आमचा मुसलमानांच्या विरोधामध्ये हे तुमचं तुम्ही काढलेलं, तुम्ही तर किमान काढू नका, ते उबाठा काढतायत.
देवेंद्रजी बोलले, दावा देवेंद्रजी बोलले ते.
मी तुम्हाला सांगतो ना, पण आमचा या ठिकाणी एकत्र आपण राहिलं पाहिजे इतका बेसिक संदेश. नंतर मोदीजी पण तेच म्हणाले या सगळ्या विषयामध्ये, त्यामुळे यांना त्याच्याबद्दल हा
मोदीजी एक एक रहेंगे म्हणाल ना जे, ते या बटेंगे तो कटेंगेला त्यालाच प्रत्युत्तर होतं सगळ्याला. त्या वोट जिहादला, वोट जिहादला प्रत्युत्तर होतं.
प्रत्युत्तर नव्हतं, तीच भूमिका आहे. एक आपण राहिलं पाहिजे ही इतकी बेसिक भूमिका आहे. आता असं आहे की काँग्रेसची काँग्रेसला फोडा आणि झोडा, एक मिनिट उद्या राव, काँग्रेसला फोडा आणि झोडा काँग्रेसची प्रवृत्ती जी इंग्रजाकडून त्यांनी घेतली आणि समाज इथल्या जाती जातीमध्ये धर्मामध्ये भांडणं लावत ती पुढे आपण सत्य निवडून आले.
हे तुमच्या नेत्याने सांगितलं ना, पण
आता आम्ही म्हणतो आपण सगळे एक आहोत.
अरे बापरे, अरे बापरे, काय काय नरेटिव्ह सेट करताय केशवजी, काय वा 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 वा.
ते काँग्रेसला नेमकं काँग्रेस त्याच्यासोबत आता उबाठा जे गेलेत त्यांना सुद्धा त्याच्याबद्दल ते वाटायला लागलं की फोडा आणि जोडा जास्त प्रिय वाटायला लागली आणि आपण सगळे एक आहोत ही त्यांना अडचणीची वाटायला लागली. असं असता कामा नये ताई, आपण सगळे शेवटी एक आहोत.
अरे बापरे बापरे बापरे,
तुमचे माझे वैचारिक मतभेद आहेत पण तरी आपण एकच आहोत ना, ताई असं काय करताय?
अवघड आहे.
ठीक आहे,
अजूनही तुम्ही एकाच वाटतं तुम्हाला? ताईंना ताईंना मान्य आहे काय?
असं आहे की या देशाचे नागरिक म्हणून आम्ही एक आहोत, आमचे वैचारिक मतभेद आहेत, देशाचे नागरिक म्हणून आम्ही एकच आहोत.
ताई तुम्हाला मान्य आहे का? <laughs>
ठीक आहे, आपण आणखी मुद्द्यांवर बोलणार आहोत.
मला मला तेच मघाशी मघाशी मी तेच सांगायचा प्रयत्न करत होते की कटेंगे तो बटेंगे म्हटल्या
सुषमा ताई, हा
बोला बोला.
कटेंगे तो बटेंगे म्हटल्यानंतर ना सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं झालं असेल तर महाराष्ट्रातले सगळे विश्लेषक मान्य करतील की एका मुख्यमंत्री पदाच्या अहममिकेतून देवेंद्र फडणवीसजींनी इतके पक्ष फोडले, पण सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाचं झालं असेल तर ते फडणवीसांचंच झालेलं आहे. तो उन्होंने बटेंगे तो कटेंगे, तर कटले कोण, तर देवेंद्रजी कटलेले आहेत.
बिलकुल नाही.
त्यांनी वाटायचा प्रयत्न केला आणि ते स्वतः कटलेले आहेत, हे कृपया जरा समजून घ्या. दुसरी गोष्ट, गडकरी साहेब असतील, पंकजा मुंडे असतील, अशोक चव्हाण असतील आणि विखे असतील, या सगळ्या लोकांनी तुमचं नरेटिव्ह कम्प्लिटली खोडून काढलेलं आहे, त्यामुळे त्याच्यावर बोलायचं काही कारण नाही. तिसरी गोष्ट, तुम्ही विनोद तावडेंच्या संबंधाने बोलला, बूंद से गई सो हौद से नहीं आती है.
अरे ती
देवेंद्र फडणवीसांनी त्यांचा करेक्ट कार्यक्रम काल केलेला आहे, कारण राहुल गांधींच्या प्रेसनंतर नेमकी विनोद तावडेंनाच उत्तर द्यायला सांगणे किंवा काल हितेंद्र ठाकूर यांनी म्हणणे की विनोद तावडेंची टीप आम्हाला भाजपच्याच नेत्याने दिली होती, हे फार मजेशीर आहे.
हे पुन्हा नवीन फेक नॅरेटिव्ह, हे नवीन परत फेक नॅरेटिव्ह. असं आहे, उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये कोणी विचारत नाही, त्याबद्दल ताई बोला ना कधीतरी.
त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनी एक एक माणूस
मला बोलायचं होतं.
ठीक आहे
भाजपमधला संपवला
नाही नाही असं एक मिनिट मला बोललं
ठीक आहे
आहे, हे केशवजी
पाहिजे. असं
ठीक आहे ठीक आहे
कृपया समजून घ्या.
आहे असं आहे असं आहे देवेंद्र फडणवीस, विनोद
अगदी केशवजी तुमच्याबद्दल
ठीक आहे,
तावडे, एक एक मिनिट ताई,
सांगायचं झालं तर तुम्हाला
केशवजी येणार
नाही मला बोलायचं
टाळून
तुमच्याकडे, केशवजी
असं.
चित्रा वाघला आमदारकी दिली पण तुम्हाला दिलं नाही, हे वाईट आहे.
येणार तुमच्याकडे येणार मी.
ताई मुळामध्ये असं आहे की देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे एकाच पार्टीत.
तुम्हाला आमदारकी दिली नाही आणि ती चित्रा वाघला दिली, हे किती वाईट आहे.
नाही नाही ताई असं आहे, असं एक मिनिट ताई ताई असं नाही नाही असं ठीक आहे, ते पार्टी विचार नक्की करेल, तो मुद्दा नाही आहे.
चित्रा वाघपेक्षा तुम्ही किती सिनियर आहात, किती योगदान आहे तुमचं.
मुळात असं आहे की देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे यांचे हे एकाच पक्षातले, ते एकमेकाबद्दल रोजही अतिशय चांगले संबंध आहेत. पण महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेंना सोनिया गांधी सध्या भेटत नाहीत, ह्याच्याबद्दल काय करायचं ताई? ते अरे नाही, फोटो दाखवा ना मला, ते दिल्लीला जाऊन तीन दिवस बसले होते, मला फोटो दाखवा उद्धव ठाकरे भेटलेत सोनिया गांधी.
नाही नाही नाही, फडणवीस सगळ्यांना संपवून टाकतील आणि मग शांत बसतील.
मधल्या काळामध्ये उद्धव ठाकरे तीन दिवस दिल्लीला गेले, नुसतं सांगण्यात आलं ते सोनिया गांधी भेटले, ते भेटले नाहीत. उद्धव ठाकरे म्हणले मुख्यमंत्री उमेदवार जाहीर करा, ते दोन्ही पक्ष म्हणले नाही जाहीर करणार. ही उद्धव ठाकरेंची जागा भारतीय जनता सोबत पार्टीसोबत होतात, सव्वाशे पेक्षा कमी जागा कधी मिळाल्या नव्हता, आता शंभरही जागा.